गीत आहे अशोकजी परांजपे यांचं, संगीत अशोक पत्की, स्वर सुमन कल्याणपूर आणि गीतप्रकार आहे कोळी गीत. आणि माझी गुरु आहे आदिती. प्लीज तिला कोणी काय बोलू नका, चुका सगळ्या माझ्या आहेत. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नाव रे. सांज वेळ झाली आता पैल माझे गाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नाव रे. नाविका रे. आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे, भादवाला माझा राऊ मनामंदी बोलून गेला. आषाढाचे दिस गेले, श्रावणचा मास सरे, भादवाला माझा राऊ मनामंदी बोलून गेला. धाव घेई बघ माझे मन, नाही त्याला ठाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. नाविका रे. नवा साज ल्यायले मी गौरी वाणी सजले मी चांदवाल्याला, माझा जीव उरामंदी फुलून आला. नवा साज ल्यायले मी गौरी वाणी सजले चांदवाल्याला, माझा जीव उरामंदी फुलून आला. नाचत रे बघ माझे तन संग त्याच्या भाव रे. नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नाव रे. सांज वेळ झाली आता पहिलं माझे गाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, नाविका रे.